आज Dhage coaching classes मध्ये पाचवी नवोदयला परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या व सर्वप्रथम, सर्वद्वितीय, सर्वतृतीय, उत्तेजनार्थ पाचवा क्रमांक अशा मिळवलेल्या विद्यार्थ्यांना गोल्ड मेडल वाटप करून त्यांचा सन्मान करण्यात आला. अवघड असणाऱ्या या नवोदयच्या सराव परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांनी 100 गुणांची परीक्षा दिली होती. या परीक्षेमध्ये सर्व विद्यार्थी चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झालेले आहेत. त्यातील पहिल्या पाच विद्यार्थ्यांचा सन्मान Dhage coaching classes मध्ये संचालक नाथा ढगे यांच्या हस्ते करण्यात आला. सर्व विद्यार्थ्यांना गोल्ड मेडल वाटप करताना विद्यार्थी आनंदी भूमिकेमध्ये होते की आपण केलेल्या कष्टाला फळ मिळाले, असे गौरव उद्गार ते करताना दिसून आले. ही नवोदयची परीक्षा 100 गुणांची होती. यामध्ये 50 गुण मानसिक क्षमता चाचणी, गणिताला 25 गुण व भाषा विषयाला 25 गुण होते. मानसिक क्षमता चाचणीमध्ये आकृत्यांचा समावेश होता, तर गणितामध्ये गणिताचा समावेश, भाषामध्ये उतार्यांचा समावेश होता. सर्वांना गोल्ड मेडल देण्यात आले व त्यांचा सन्मान केला.